आपण आता आपले विचार कसं काम करतात आणि आपण जे ठरवतो ते कसं पूर्ण होऊ शकतं त्याची पूर्वतयारी किंवा आपल्या मनाची तयारी, आपल्या स्वतःची तयारी किंवा टोटल बॉडीची तयारी कशी होते ह्याच्यावरती थोडंसं आपण बघणार आहोत प्रॅक्टिकली. थोडंसं मी तर म्हणतो प्रॅक्टिकली. त्याच्यामुळं तुम्ही ह्या व्हिडिओला 100% द्या. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही स्वतः असं समजा, त्यावेळेस तुम्ही जे बघणार आहे त्यावेळेस तुम्ही ते त्याच्याशी एकरूप होणार आणि तुमच्या मनाला चांगलं वाटणार की आपण नक्कीच आपण ह्या मार्गाने गेलं पाहिजे किंवा असं गेलो तर आपण जिथं पोचायचं तिथपर्यंत पोचणार, आपल्याला जे काही मिळवायचं आहे ते मिळवणार आपण. एवढं तुम्हाला मी गॅरंटी देतो. पण 100% तुम्ही फक्त लक्ष देऊन हा व्हिडिओ पाहावा एवढाच विषय आहे फक्त. त्याच्यामध्ये आतमध्ये खोलमध्ये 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 आपल्याला जायचंय. मनाच्या मनाच्या का इतर लोकच घडतात, फक्त आपण ते बघतच राहतो, ते कसे घडले असतील हा विचारच करत राहतो. पण त्याचे जे काही लॉजिक आहे, त्याचे जे काही विचार आहेत, ते विचार आपल्याला काय आहेत ते बघायचे आहेत किंवा तिथपर्यंत घडायला ती प्रोसेस काय आहे, त्या मनाची प्रोसेस काय आहे, तर ती आपण बघणार आहे. तर बघा, आपण हा विचार करायचा की माझ्याकडं आलिशान बंगला आहे, आलिशान गाडी आहे, माझं लाईफ चेंज झालंय, मी जे काही ठरवलंय आजपर्यंत ते सर्व मला भेटलंय, मी सुखात आहे, आनंदात आहे, अगदी परदेशी दौरे करतोय, माझं कुठलीच गोष्ट राहिली नाही, जे मी ठरवलंय त्याच्यापेक्षा जास्त मला भेटायला लागले आणि मी किती खुशीत आहे, आनंदात आहे. ज्यावेळेस आपण असं म्हणू त्यावेळेस आपल्या माइंडला कसं वाटतंय बघा, अत्यंत चांगलं वाटतं, शांतता लागते. कारण आपण नुसतं झगडतोय आत्ता, मला हे करायचंय, ते करायचंय, ते करायचंय, आणि त्याच्यामुळं आपण स्वतः त्रासलं जातोय की मला नुसतं करायचंय, नुसत्या अपेक्षा, हे करायचंय, ते करायचंय, ते करायचंय, नुसत्या अपेक्षा, मला मोठा बंगला घ्यायचा आहे, मला गाडी पाहिजे, माझं प्रोफेशन मला सुधरवायचं आहे, नुसतंच. पण आपण ते फील केलं पाहिजे की ते झालंय आणि त्याची अशी मजा घेतली पाहिजे अशा मनात कधीतरी, हा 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 आपल्याला किती छान वाटते, सुंदर वाटते, किंवा एका आपण चांगल्या आलिशान घरात बसतोय किंवा आपण एका स्वतःच्या चांगल्या लक्झरियस गाडीत बसतोय आणि ते आपलं स्वप्न पूर्ण झाले, हा मी ते फील करतोय, किती मला आनंद आहे, किती माझं हास्य आहे, किती मी सुखात आहे, माझा परिवार किती सुखात आहे. ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत.
त्यावेळेसच आपल्याला ते जे आतलं जे आपलं मन आहे, माइंड आहे, सगळी बॉडी तशी काम करते. आणि ह्याची अशी सवय लावायची. आता ह्या गोष्टी ज्यावेळेस आपण सवय लावू ना, त्यावेळेस कितीही मोठी संकट आली ना तर संकटाचं काय वाटणार नाही. तुम्ही बघा, आपल्या आयुष्यामध्ये कळत न कळत भयानक मोठी अडचणी किंवा संकट उभं राहतात. पण नुसतं आपण संकटाचा विचार केला तर त्या संकटातून आपण बाहेर पडायला फार मुश्किल होतं. कधी कधी तर असं होतं की त्या संकटातून आपण बाहेर पडत नाही सहजासहजी, ही वस्तुस्थिती आहे. पण त्या संकटाकडे लक्ष न देता आपण जे प्रोफेशन आहे, आपल्याला करायचे आहे, त्या गोष्टीचा विचार केला तर कितीतरी एनर्जी चांगल्या तऱ्हेनं वापरली जाते. किंवा संकट आले तर त्यातून आपण सुटायचे मार्ग बघायचे, त्यातून आपण बाहेर कसं पडू, ना की त्या संकटाचा विचार करायचा. आपण नुसता संकटाचा विचार केला, नुसता संकटांचा विचार केला तर आपल्या डोक्यात काय राहते, ते संकट संकट संकट. पण त्यातून निघायचा मार्ग बघितला तरी आपल्याला गावतो शांत डोक्यानं. आपल्याला जे काही ठरवतोय ते करायचं आणि ते करत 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 राहायचं. नुसतं करत राहिले तरी आपल्याला नक्कीच अनेक मार्ग सापडतात. पण एवढा आहे ते सगळ्यात महत्वाचा विषय की आपल्याला व्हिज्युअलायझेशन म्हणजेच एखादी गोष्ट घडली किंवा त्या ट्रॅकवरती मी आहे असं आपण मानलं पाहिजे, जरी तसं नसलं तरी, तरच आपली बॉडी चांगली काम करणार आहे. तर मस्तपैकी असं खुशीत आहे, आनंदात आहे, समाधानात आहे, माझा चांगला परिवार आहे, चांगला मित्र परिवार आहे, माझं सगळं मला मोठंच्या मोठं यश मिळायला लागलंय, मी कधीही समजलो नव्हतो असं काय काय मला भेटायला लागलंय. अशा ज्या गोष्टी आहेत ना, तर त्या आचरणात आणले पाहिजे ते, आणि त्याची आपल्याला कंटिन्यू सवय लावली पाहिजे. कारण तर थोडंसं मी दुसरी बाजू बोलतोय की कोणाचंही जीवन सुखी नाही, म्हणजे जरा एक वेगळ्या पॅरामीटरवरती जाऊन सांगतोय. कुणाचंही, तुम्ही कुणालाही विचारा, तुमच्या आयुष्यात कुठलाही व्यक्ती असू द्या, त्याला फक्त विचारा की तू सुखी आहेस का, तर तो बघा नक्की सुरुवातीला हो म्हणेल, पण तो तुम्ही ज्या वेळेस त्याच्या आत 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 जाल त्यावेळेस त्याच्या ज्या दुःख येईल किंवा त्याच्या काही त्या अडचणी असतील तो त्या सांगायला तुम्हाला तयार होईल. मग ही वस्तुस्थिती आहे की आपलं आयुष्य असं दुःखानं जास्त भरलेलं आहे. मग ती ॲज ॲक्च्युअल परिस्थिती आहे किंवा कोणाचंच म्हणजे नाही तसं, पण तीच आपल्याला जर सुखात कन्वर्ट करायला असेल तर मात्र सुखाची परिभाषा आपल्याला बदलावी लागेल. जसं की मी एक उदाहरण देतो, आपण एकदम मोठंच उदाहरण देतो. आज कोणाच्याकडे टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, मग आपण आजपर्यंत सुरक्षित काय आहे, हे सुद्धा समाधान आहे किंवा हे सुद्धा यश आहे आपलं. तर हे आपण मानलं पाहिजे की नाही, आता आपण अजूनपर्यंत सुरक्षित आहे, जिवंत आहे, स्पष्ट मी शब्द वापरतो, म्हणजेच आपण राईट ट्रॅकवरती आहे. हा हा, मग आता तुम्हाला कसं वाटतंय हा शब्द ऐकून? हाय, अजून आपण जिवंत आहे व्यवस्थित, एवढं सगळं फिरून फिरून, ओके. मग अशाच काही गोष्टी आयुष्यातल्या आपण बघत राहायच्या आणि तिकडं लक्ष द्यायचं. आणि ज्या वेळेस आपण असं दुसरीकडे लक्ष देतो ना, एक गट म्हणजे अशा अशा हुडकून हुडका, त्यासाठी आपल्याला काय करावं, हुडकावं लागेल की नक्की आनंदाची परिभाषा काय आहे आणि आपल्याला मन कसं आपलं चांगलं ठेवता येईल, कंटिन्यू कंटिन्यू हे बघितलं पाहिजे. किंवा काय हे तुमचे कितीतरी अचिव्हमेंट असेल, तुम्ही अख्ख्या आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी ज्या ठरवल्या त्याही तुम्ही मिळवलेल्या असतात. पण आपलं काय होतंय की नेमकं त्याच्याकडे लक्ष न जाता जे नाही त्याच्याकडे लक्ष जाते, पण आहे त्याच्याकडे सुद्धा लक्ष जाणं गरजेचं आहे आणि ते फील करणं गरजेचं आहे, समाधान मानणं गरजेचं आहे ज्या ज्या गोष्टी मिळाल्या त्याचं. तर त्याच वेळेस आपण आपली बॉडी तशी काम करणार आहे, बॉडी. आणि शक्यतो आपण चिंतन मनन कराय काही अडचण नाही. तुम्ही एकांतात आहे किंवा मी स्वतः एकांतात असलो नंतर मी 100% विचार करतोच, विचार केल्याशिवाय तर काहीच घडत नाही. पण ज्या ज्या वेळेस आपल्याला संधी मिळते इतरांच्या बरोबर बोलायची, इतरांच्या बरोबर राहायची किंवा वेळ घालवायची, तेव्हा मात्र कमीत कमी स्वच्छंदी राहिलं पाहिजे सगळ्या गोष्टी सोडून. आणि एकांतात जरी असलं तर संकटाचा विचार न करता त्याच्यावरती पर्याय काय निघतो ते बघायचं, किंवा त्याच्या पलीकडे जाऊन की आपण सगळं काय फेस करून अगदी मजेत आहे, आनंदात आहे, खुशीत आहे, ह्या गोष्टी नक्कीच मानल्या पाहिजेत. आणि मित्रांनो, तुम्हाला रिअल सांगतो की आपण आनंदात राहिलं शिकलं पाहिजे. सारखं तुम्ही दुःखात असा, कशात असू द्या, किती संकट असू द्या, पण तुम्ही आनंदात राहताच, त्याला ऑप्शनच नाही. म्हणजे नॅचरली आपण स्वतः बघितलंय किंवा आपण स्वतः बघतो की जी लोक दुःखी राहतात त्यांच्या वाट्याला दुःखच येतं. हे तुम्ही स्वतः बघितलं असेल, हे मी स्वतः बघितलेलं आहे. म्हणजे सुखात राहतात त्यांच्या मागं सुखच येतं. जे धडपडतात काहीतरी करायच्या उद्देशानं त्यांना यशच येतं, जे टिकतात त्यांना यशच येतं. त्यामुळं दुःख, यातना, त्याच्यानंतर संकट, हे जीवनाचा अविभाज्य घटक आहे, हे कुणालाही सुटलेलं नाही. त्याच्यामुळं आपण त्याच्याकडं न लक्ष द्यायचा आपण कसं जीवनाला सामोरं जायचं हे नक्कीच विचार केला पाहिजे. तर जीवनाला कसं सामोरं जायचं हे मी तुम्हाला मागाशी सांगितलंच आहे. ज्या ज्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये मिळाल्या त्याचं चांगलं वाटून घ्यायचं, सुखात समाधान वाटायचं, त्याच्याविषयी आभार मानायचं आणि आपण ज्या भविष्यात करणार आहे त्या गोष्टी सुद्धा आपल्याला मिळाल्यात आणि त्याचा आनंद साजरा केला पाहिजे आपल्या मनात असं छानसा. ज्यावेळेस आपण हे करू ना त्यावेळेस मात्र पुढचा मार्ग सुखकर होतो आणि ह्याच्यातूनच आपले चांगले विचार म्हणजे फुटायला चालू होतात आपल्या मनातून. त्याला समजा आपण एक स्वप्न बघतोय की बाबा ठीक आहे गाडीचंच मोठं कुठलं तरी स्वप्न बघितलंय, त्यावेळेसच आपल्याला त्याची उत्तर मिळतील की आपल्याला कुठल्या मार्गे जायचं आहे. मग ते बघणं गरजेचं आहे, ते फील करणं गरजेचं आहे. तसंच जेवढे बी मोठे शास्त्रज्ञ झाले, मी परवाच एका शास्त्रज्ञाचं मी बघितलं, युट्यूबलाच बघितलं की त्या शास्त्रज्ञांचं नाव काय, निकोला टेस्ला. निकोला टेस्ला ते फार मोठे शास्त्रज्ञ, भविष्यकार, इलेक्ट्रिशियन. अगदी त्यांनी राडारचा शोध लावलाय, ते निकोला टेस्लाने लावलाय. त्याच्यानंतर रिमोट कंट्रोल निकोला टेस्ला. त्याच्यानंतर त्यांनी कितीतरी इलेक्ट्रिकमध्ये फार मोठी क्रांती आणलेली आहे. म्हणजे असं व्यक्तिमत्व मोठं, पण त्याचं मत ही हेच आहे की आपण विचार काय करतो, विचार. आणि ज्यावेळेस आपण तसा विचार करतो ना तसे विचार आपल्याला ते ब्रह्मांडच देतोय की तुला हा नाही तर हा विचार करतो आता. पण आधी आपण विचार करणं गरजेचं आहे. तर त्या निकोला टेस्लाने हेच सांगितलंय की तुम्ही आधी विचार करा की तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला तशा तशा त्या म्हणजे ब्रह्मांड तुमच्या डोक्यामध्ये जसं विचार करायला तुम्हाला ते मार्ग सुचवलं. त्याच्यामुळे नक्कीच आपण चांगले फील करणं केलं पाहिजे, फुल फील. लय बेकार आयुष्यामध्ये संकट येतात, लय बेकार, जे आपण कधी विचार बी केला नसेल असे सुद्धा, तिथं बी आपण दबा धरून धरलं पाहिजे ना, आनंदात राहिलं पाहिजे. नाहीतर आता सांगायचं झालं तरी काही जे आपण कधी म्हणजे आपण कधी वाटतच नाही आपल्याला असं काय आडाअडीचं निर्माण होतील, ते आडीअडीचं निर्माण होतात म्हणजे आपल्या घरामध्ये सुद्धा. जर आपण त्यात जर धरून बसलं तर नाही ना पुढे चालणार. तर त्याच्यातनं हे सावरता यायला पाहिजे.